काशी गेले मथुरा गेले गेले द्वारका, काशी गेले मथुरा गेले गेले द्वारका, ऐसा संत नाही गजानना सारखा, ऐसा संत नाही गजानना सारखा. काशी गेले मथुरा गेले गेले द्वारका, काशी गेले मथुरा गेले गेले द्वारका, ऐसा संत नाही गजानना सारखा, ऐसा संत नाही गजानना सारखा, ऐसा संत नाही गजानना सारखा. पहिल्याच पायरीला घालते मी साडा, पहिल्याच पायरीला घालते मी साडा, गजानन बाबाच्या प्रसादाला पेढा, गजानन बाबाच्या प्रसादाला पेढा. काशी गेले मथुरा गेले गेले द्वारका, ऐसा संत नाही गजानना सारखा, ऐसा संत नाही गजानना सारखा. दुसऱ्याचा पायरीला घालते मी पाट, दुसऱ्याचा पायरीला घालते मी पाट, गजानन बाबाची पाहते मी वाट, गजानन बाबाची पाहते मी वाट. काशी गेले मथुरा गेले गेले द्वारका, ऐसा संत नाही गजानना सारखा, ऐसा संत नाही गजानना सारखा. तिसऱ्याचा पायरीला ठेवते मी पाणी, तिसऱ्याचा पायरीला ठेवते मी पाणी, गजानन बाबाची मंजुळवाणी, गजानन बाबाची मंजुळवाणी. काशी गेले मथुरा गेले गेले द्वारका, ऐसा संत नाही गजानना सारखा, ऐसा संत नाही गजानना सारखा. चौथ्याचा पायरीला घालते मी फूल, चौथ्याचा पायरीला घालते मी फूल, गजानन बाबाची पताका लाल.